मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत आंतरवाली सराटीमध्ये. दादांची बैठक आताच पार पडलेली आहे. सर्व मराठा बांधवांनी त्याच्यावरती विचार करण्यासाठी आता मराठा बांधव गावागावामध्ये आपापल्या गावाकडे या ठिकाणी निघालेले सुद्धा आहेत. तर याच्याबद्दल बोलण्यासाठी आपण एक आमचे बंधू आहेत. काय नाव आहे बंधू तुमचं?
माझं नाव चांगदेव सुखदेव एकशिंगे, तालुका आष्टी, जिल्हा बीड. या चिंचोली गावामधून मी आज मनोजदादासोबत एक मनोजदादाला मी असं सांगेन की मी त्यांचे का अगोदर धन्यवाद मानतो की माझं गाव आज बऱ्याच वर्षापासून कुणबी असून सुद्धा हे आम्हाला माहीत नव्हतं आमचं गाव कुणबी आहे. पण आज मनोजदादांनी जो हा संघर्षाचा लढा उभा केला त्यामध्ये आमचं गाव चिंचोली गाव आम्ही सातत्याने पाठपुरावा करून मनोजदादाचे शब्द ऐकून की तुम्ही पाठपुरावा करा, कागद सापडा, माझ्या मागे फिरू नका, त्यांचं कार्यक्रम अटेंड करून आम्ही पाठपुरावा करून आज आमचं गाव शंभर टक्के कुणबी सापडलं. आणि कुणबी सापडलं असता याचा मी दीड महिन्यापासून सर्टिफिकेट वाटप चालू आहे आणि याचा लाभसुद्धा लोकांना मानला मुलांना मिळतोय. आम्हाला तो आनंद आहे आणि असा आनंद असा आहे की मनोज दादाला डोक्यावर घेऊन नाचावं असं आमचं गाव पाहत आहे. पण दादांना वेळ नसल्यामुळं दादांचा नक्कीच ह्या चिंचोली गावामधून असा भव्य दिवस सत्कार करण्याची एक संधी आम्हाला दादांनी द्यावी अशी मी त्यांना एक विनंती करतो. आणि दादांनी ह्या घेतलेल्या भूमिकेमुळं शेवटच्या तळागाळापर्यंत ज्या माणसांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत असाच लढा पुढे चालत ठेवू. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद. त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत, दादाविषयी असणारं प्रेम व्यक्त केलेलं आहे. दादांचे उपकार आम्ही कधी कशाच प्रकारे फेडू शकत नाही, ही या ठिकाणी त्यांच्या मागची भावना आहे. आमचे एक बंधू आहेत ज्यांनी बघा आपण दादांचा टॅटू या ठिकाणी त्यांच्या हातावरती या ठिकाणी कोरलेला आहे. काय नाव आहे बंधू तुमचं?
माझं नाव गोकुळ भीमराज वेताळ, मी वडझरी, तालुका संगमनेर, जिल्हा नगर येथून आहे. तर या टॅटू काढण्यामागचं माझं उद्दिष्ट म्हणण्यापेक्षा की दादा हे सात कोटी जनतेच्या मनामध्ये बसलेले आहेत आणि या कूटनीती सरकारने जे दादांचं जे आंदोलन उभं केलेले मराठा आरक्षणासाठी जे दादांनी आंदोलन उभं केले, हे मोडीत काढण्यासाठी वारंवार वेगवेगळे त्यांचे डाव चालू आहेत, प्रयत्न ट्रॅप रचले जातात, परंतु हे ट्रॅप आम्ही कधी हाणून पाडू आणि सात कोटी जनता ही दादांच्या मनामध्ये बसलेले आहेत. दा दादा हे जनतेतून कधी बाहेर पडणार नाही. आणि आमच्या गावचे जे गावामध्ये बोर्ड लावलेले होते चलो मुंबई, तसेच दादांना पाठिंब्यासाठी जे बोर्ड लावलेले होते प्रशासनाने काढायला आम्ही विरोध केला. प्रशासन म्हणे की हे बोर्ड आम्हाला काढावं लागेल, आम्हाला तशी वरून सूचना आहे, परंतु आम्ही त्यांना म्हटलं की हे राजकीय बोर्ड नाही आहेत, कारण हे दादा राजकारणात नाही, दादांनी ही सामाजिक चळवळ उभी केलेली आहे, लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी एक व्यासपीठ उभं केलेलं आहे. त्यांनी ही ऐकल्यानंतरही त्यांनी आमची भूमिका ऐकून घेतली नाही आणि ते बोर्ड काढले. आणि आम्ही त्यानंतर एक हे केलं की तुम्ही आता आमचे बो गावातून बोर्ड काढताल, पण आमच्या मनातून सात कोटी जनतेतून तुम्ही दादांना कसं काढून कसं बाहेर काढणार, यातूनच एक मी निर्णय घेतला. तसेच दादांनी आज जो निर्णय घेतला की लोकसभेसाठी एक उमेदवार, विधानसभेसाठी, हे सर्व माझ्या गावचं तर मी आजही जाहीरपणे सांगतो की माझ्या गावामध्ये एस सी समाज असेल, बौद्ध समाज असेल, सर्व समाज आज दादांच्या पाठीमागे उभा आहे. आणि या लढ्याला त्यांचा कधी विरोध नाही आणि यापुढे विरोध राहणार नाही आणि एकजुटीने हे माझं गाव आजही दादांच्या पाठीमागे उभे आहे. आज माझ्या गावामध्ये शंभर टक्के कुणबी मराठा हा सर्वांच्या नोंदी सापडलेल्या आणि एकही दादांच्या या लढ्यामुळे एकही मराठा समाजाचा व्यक्ती या आरक्षणापासून वंचित राहिलेला नाहीये, मी हे जाहीरपणाने सांगतो.
धन्यवाद. आपण पाहिलं असेल, दादांना तुम्ही बोर्डावरनं हटवू शकता, परंतु आमच्या हृदयामध्ये, मनामध्ये दादा कोरलेले आहेत. त्यांचं स्थान आमच्या मनामध्ये आहे, हृदयामध्ये, ते या ठिकाणी तुम्ही कधीही काढू शकत नाही. आणि बॅनरची ॲलर्जी तुम्हाला का असायला पाहिजे हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, त्याबद्दलही आपण सविस्तर बोलूयात. आपल्या सर्वांशी बोलून खूप छान वाटलं. आपल्या सर्वांचं खूप खूप कौतुक मनापासून करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, एक मराठा लाख मराठा.